Ahmednagar शहरातील बेकरी कामगार खुनी हल्ला प्रकरणात तीन जणांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले आहे. बेकरीत झोपलेल्या तिघा कामगारांवर सहा ते सात जणांच्या जमावाने तलवारीने वार करत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास सावेडी उपनगरातील वाणीनगर येथील बजरंग शाळेजवळ असलेल्या फाईव्ह स्टार बेकरीत घडली. या हल्ल्यात मोहम्मद जैद अन्सारी वय अठरा, राहणार बिजनोर, उत्तर प्रदेश, तसेच त्याचे सहकारी नाझीम कासार, कासिम कासार हे तिघे जण जखमी झाले आहेत. तिघेही बेकरीत झोपलेले असताना अनोळखी सहा ते सात जणांच्या जमावाने तलवारीने वार करत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना मंगळवारी घडली होती. लाकडी दांडके, तलवार घेऊन येत त्यांच्यावर हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आज सकाळी या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेने तीन जणांना ताब्यात घेतले, परंतु या घटनेचा मास्टरमाइंड कोण याचा उलगडा पोलीस प्रशासन कधी करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.